सध्या महाराष्ट्रात महिलांवर होणारे अत्याचार व गैरप्रकार रोखण्यासाठी व महाराष्ट्र महिलांच्या पाठीशी आहे, यामुळे महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत हा हेतू डोळ्यासमोर ठेवून पंढरपूर येथील संतपेठ परिसरात राहणारे रविकांत भोसले यांच्या घरी महालक्ष्मी सणानिमित्त सुरेख असा महिला संरक्षण स्वतः महिलांनी करावी यासाठी विविध मर्दानी ढाल, तलवार, काठीलाठी महिलांनी अवगत करावी हा सुंदर देखावा गौरी गणपतीच्या समोर करून पंढरपुरातील या भोसले कुटुंबाने समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. पाहुयात याच देखाव्याचे काही दृश्य.